कुंभ राशी तुम्ही सोळा तारखेपासून तुम्हाला दाही दिशांना आनंदच आनंद मिळणार आहे. कधीकधी आकाशातले ग्रह आपली दिशा बदलतात आणि आपली जीवनरेषाच नवीन होते. कुंभ राशीच्या जातकांसाठी दोन हजार पंचवीसमध्ये अनेक संमिश्र अनुभव घेऊन आलो आहेत. विशेषतः साडेसातीचा तिसरा आणि अंतिम टप्पा सुरू असल्याने तुम्ही मानसिक, आर्थिक आणि कौटुंबिक संघर्षाचा सामना करत होता. पण ब्रह्मांड तुमच्यावर अजूनही लक्ष ठेवून होते आणि आता सोळा एप्रिल दोन हजार पंचवीसपासून तो एक दिव्य क्षण उगम पावणार आहे, जिथे दोन मोठ्या बातम्या तुमच्या जीवनच बदलून टाकेल. कुंभ राशींच्या जातकांसाठी येणारा काळ एक प्रकारची भावनात्मक उलथापालथ आणि आश्चर्यकारक आनंद घेऊन येत आहे. विशेषतः सोळा एप्रिलपासून ग्राहक स्थितीत असा अद्भुत बदल होत आहे की तुमच्या डोळ्यात नकळत अश्रू येतील. पण हे अश्रू दुःखाचे नाहीत, तर अत्यानंदाचे आणि समाधानाचे असतील. चला पाहूया त्या कोणत्या दोन आनंदाच्या बातम्या आहेत. त्यातील पहिली आनंदाची बातमी म्हणजे अनेक वर्षापासून अडकलेली इच्छा तुमची पूर्ण होणार आहे. ग्रहस्थितीचे विशेष रहस्य. सोळा एप्रिलपासून बुध ग्रह कुंभ राशीत प्रवेश करतो आणि कुंभ राशीवर त्यांची पंचम दृष्टी होते. त्याचवेळी शुक्र ग्रह मेष राशीत जातो आणि तुमच्या राशीच्या तृतीय स्थानात शुभत्व निर्माण करतो. ही संगत फार कमी वेळा घडते आणि याचे परिणाम तुमच्या हृदयात खोलवर पोहोचतील. तर कोणती तुमची इच्छा पूर्ण होईल? ज्या नोकरीसाठी तुम्ही वर्षभर वाट पाहत होता ती संधी अचानक तुम्हाला फोनद्वारे मिळेल. तसेच व्यावसायिक स्थैर्य येईल. नवीन प्रोजेक्ट किंवा नवीन क्लायंट मिळतील. परदेशात जाण्याची संधी मिळेल. यासाठी तुम्ही वाट पाहत पाहत होता ती संधी तुम्हाला अचानक मिळेल. एखादा जुना लढा किंवा कोर्ट केस, प्रॉपर्टी विवाद, वादविवाद, सरकारी पायली सरकारी पायरी यावर अचानक निर्णय होईल आणि तोही तुमच्या बाजूने. त्यामुळे त्यातसुद्धा तुमचा विजयच होईल. तुमचं हृदय भरून येईल. जो संघर्ष सतत तुमचं मन खचवत होता त्यावर अचानक समाधान मिळेल. मी इतकं सहन केलं पण शेवटी देवाने ऐकलं हे वाक्य तुमच्या मनातून नकळतपणे बाहेर येईल. दुसरी आनंदाची बातमी म्हणजे तुटलेली माणसे पुन्हा एकत्र येणार. कुंभ राशींच्या लोकांसाठी सोळा एप्रिलला चंद्राचा प्रभाव सिंह राशीत असतो. त्यामुळे याचे कुटुंब कुटुंब संबंध, घर आणि प्रेम यामध्ये पुनर्जन्म होण्याचा अनुभव आहे. म्हणजेच ज्याच्याशी भांडणं झाले असतील, जे तुमच्या आयुष्यातून दूर गेले असतील त्या व्यक्तीकडून फोन येईल, माफी मिळेल, हरवलेली मैत्री परत मिळेल. एकदा मनात अडी असलेली व्यक्ती अचानक तुमच्याशी आपुलकीने बोलेल. घरातील वडीलधारी मंडळी तुमच्यावरचा विश्वास परत दाखवतील. लग्नात अडथळे आले असतील तर अचानक जमून येईल. काहींना तर गर्भधारणेची आनंदवार्ता किंवा मूलजन्माची बातमीसुद्धा मिळू शकते.
हृदय हे फक्त रक्तपंप करणारा अवयव नाही, तर ते त्यांची नात्यांची साठवण करणारे केंद्र असते. आणि जेव्हा त्यांना पुन्हा पुन्हा असेच प्रेमाचा स्पर्श होतो तेव्हा अश्रू हे स्वाभाविक असतात. हे सगळे का घडत असते? तर साडेसातीच्या तिसऱ्या टप्प्यातील ही शेवटची जाणीव आहे, जिथे ग्रह तुम्हाला सांगतात, आता सगळं मागे टाका, नवीन अध्याय सुरू करा. आणि शनी जेव्हा तुम्हाला मिळतो तेव्हा गुरु सांभाळायला येतो आणि आता गुरुची कृपा वाढत आहे. कुंभ राशी ही ब्रह्मदेवाची राशी आणि तुम्ही जे सहन केलं ते वाया गेलं नाही. सर्व काळ तुमच्या कर्माची नोंद ठेवली गेली आहे. आता काय कराल? महत्त्वाचे उपाय खालीलप्रमाणे आहेत. एक, सकाळी सहा वाजता सूर्याला जल अर्पण करा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. दोन, ज्याच्याशी नातं तुट तुटलं आहे त्यांना माफ करा. ग्रह क्षमा करणाऱ्यांना आशीर्वाद देतात. तीन, गुरुवारच्या दिवशी गरजू विद्यार्थ्यांना पेन, वही, पुस्तक दान करा. चार, शनिवारी काळी उडदाचे दान करा. शनीचा साजेसा उपाय. पाच, एखादं दहा वर्षाखालचा मूल तुमच्यासमोर हसत असेल तर त्याचा चेहरा पहा, तुमच्या नशिबाचे दरवाजे उघडतील. जगातील त्रिवार सत्य. कधी कधी ब्रह्मांड आपल्याला इतकं भरभरून देतं की आपण फक्त थांबून शांत बसून डोळ्यातून वाहणाऱ्या आनंद अश्रूंना परवानगी द्यावी. कुंभ राशी, तुमची तीच वेळ आता आली आहे. जग बदललं नाही, पण ब्रह्मदेवाने तुमच्यासाठी नियतीचं लिखाण बदललं आहे. कुंभ राशी हे फक्त सुरुवात आहे. सोळा एप्रिलपासून पुढचे काही आठवडे तुमचं आयुष्य आनंदाने भरभरून टाकतील. तुम्ही खरंच रडाल, पण आनंदाने भावूक होऊनच. असे राशी भविष्य तुमच्यासाठी आम्ही वरचेवर घेत घेऊन येत राहू. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ मित्रांनो.